नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी पण मजेत आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला पुष्कळ सारे उन्हाळ्याचे प्रकार करून ठेवावं लागत असते. तर आपण एक असा प्रकार बघणार आहे, तो म्हणजे दही मिरचीचा. चला तर मग आपण दही मिरची कशी करायची ते बघूया. चला, आपण आज उन्हाळ्यातल्या वाळवणीचा पदार्थ बघणार आहोत, दही मिरची. तर यासाठी मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे. कोणी कोणी या अशा मिरच्या वापरतात, पण या तिखट असतात, आणि कोणी या मिरच्या वापरतात, या थोड्याशा जाड असते या मिरच्यापेक्षा. तर मी या मिरच्याच्या बनवते. या मिरच्या फिक्या पण असतात आणि आपल्या वाळवल्यानंतर या दही मिरच्या चिमून जातात, त्याच्यामुळे थोड्याशा मोठ्याच घ्यायच्या अशा. तसे या मिरच्या भज्यासाठी वगैरे वापरतात, पण दही मिरचीसाठी सुद्धा चांगली असते, कारण की आपल्या इथे लहान मुलं वगैरे असतात, त्यांच्यासाठी चांगलं आहे. आणि या मिरच्या खूपच तिखट असतात. याच्यापेक्षा एक अजून छोटी लवंगी मिरची असते, ती फार तिखट असते. म्हणून तुम्ही या दोनपैकी एक मिरचीचं दही मिरची करायची. आणि समजा तुम्हाला वाटलं की या दोन्ही मिक्स करायचे आहे, तर दोन्ही मिक्स करून पण तुम्ही दही मिरच्या करू शकता. तर आपण या मिरचीचे दही मिरच्या करणार आहे. तर आपण आता या मिरच्या बाजारातून आणल्या की छान स्वच्छ धुवून घ्यायचं. या आता मी मिरच्या धुवून घेणार आहे. या सगळ्या मिरच्या आपण धुवून घ्यायच्या चांगल्या दोन पाण्याने, आणि त्याच्यानंतर छान कोरड्या होऊ द्यायच्या त्याला. आणि मग कोरड्या झाल्यानंतर समोरची प्रोसिजर करू आपण या. आणि याच्यामध्ये अशी समजा ह्या मिरच्याचे पाला असतात ते फेकून द्यायच्या काढून अशा, छान स्वच्छ धुवून घ्यायचं त्याला. बघू शकता मी या मिरच्या आता धुतलेल्या आहे छान स्वच्छ, आणि आता याला निथळत ठेवलेलं आहे. याचं पाणी छान कोरडं होऊ द्यायचं याला. बघू शकता तुम्ही आता इथे आपल्या मिरच्या सगळ्या वाळलेल्या आहे, पूर्ण सुकल्या आहे आता. आता या मिरच्यांना आपण असं मधून इथून असं काप करून घ्यायचं आहे. पूर्णच नाही करायचं आहे, फक्त हे असे करून घ्यायचे आहे. पूर्ण असं आरपार नाही करायचं आहे, फक्त असे चिरून घ्यायचे आहे. आता हे सगळे मी चिरून घेते पहिले. आता तुम्हाला एक दोन दाखवून देते. बघा, हे याप्रमाणे असे चिरून घ्यायचे. हे मी पूर्ण पूर्ण दोन्ही भाग नाही केले, फक्त असं मधून अशी चीर मारली आहे. याच्या आतमध्ये आपला मसाला गेला पाहिजे म्हणून, तेव्हाच ते रुचकर वाटतात खायला. आता मी हे सगळे करून घेते पहिले. आपण या सगळ्या मिरच्या मधून कापून घेतलेल्या आहे. हे अशा तऱ्हेने मी सगळ्या कापून घेतल्या आहे. अशा पूर्ण कापून घ्यायच्या अशा, बघू शकता. आता याच्यात टाकायसाठी आपण इथे मीठ घेतलेलं आहे, हे धनेपूड आहे, हे जिरेपूड आहे. आता हे सगळं चवीकरता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. आणि इथे आपल्याला आंबट दही लागणार आहे, आंबट दहीच घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण सगळे साहित्य टाकून घेणार आहे. इथे जिरे घेतले, जिरे टाकायचं आहे, धनेपूड टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. मीठ जास्तच टाकायचं थोडंसं. आणि आता थोडंसं दही टाकायचं आपल्याला. तसं याचं प्रमाण असते 1 किलोला 1 पाव आंबट दही. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पहिले पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. असं छानपैकी मिक्स करायचं आहे हे. आणि हे रात्रभर आता आपण झाकून याला ठेवून द्यायचं आहे. ते पूर्ण रात्रभरात मुरून जाईल आणि दुसऱ्या दिवशी याला थोडंसं पाणी सुटेल. मग दुसऱ्या दिवशी आपण उन्हात वाळू टाकायचं. आता आपण राहिलेल्या थोड्याशा मिरच्या त्याही टाकून देऊ. तो गंज छोटा होता म्हणून मी आता या गंजात टाकत आहे. आता याच्यामध्ये आपण या मिरच्या टाकून दिल्या आहे. आणि आता याला पाहिजे तेवढं आपण मीठ आणि धनेपूड आणि जिरेपूड टाकून द्यायचं आहे. थोडंसं त्याच्यात टाकलं, थोडंसं याच्यात टाकलं आहे. मग नंतर मी दोन्ही गंज मधलं मोठ्या गंजात करीन.
आता हे दही आपण पूर्ण टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी राहिलेलं धनेपूड जिरेपूड टाकलं आहे, त्यानेच खूप छान स्वाद येते आपल्या दही मिरच्याला. आता हे एकत्र करून घेणार आहे मी, कारण की या गंजामध्ये मिरच्या हलवता नव्हत्या येत म्हणून. आता याला आपण रात्रभर मुरत ठेवून देऊ. हे मी आता याच्यात ताट झाकून ठेवून देते आणि एक रात्र पूर्ण ठेवून द्यायचं याला. आता झालेला आहे दुसरा दिवस. आपण बघूया की आपल्या दही मिरच्या चांगल्या भिजल्या की नाही. आपल्या या मिरच्या छान मुरल्या आहे मस्त. आता आपण या मिरच्यांना थोडंसं हलवून घेणार आहे, वरती खालती करून घ्यायचं आहे, कारण की खाली खाली नुसतं मसाला आहे, त्याच्यामुळे असं पहिले हलवून घ्यायचं आहे थोडा वेळ. आपल्या मिरच्या छान छान मुरल्या आहे. आता आपण काय करायचं आहे की याच्यामध्ये जे आहे या खालचा मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे. हा जो मसाला इथे जमा झालेला हा याच्यामध्ये असा असा करून हा भरून घ्यायचा आहे. याच्यात आतमध्ये सगळ्या मिरच्यांमध्ये असं भरून घ्यायचं, असं आतमध्ये मी भरून घेते पूर्ण. आता मी या सगळ्या मिरच्यामध्ये पूर्ण हे भरून, काही काही मिरच्या भरून झाले आहे, पण मी परत तुम्हाला भरून दाखवत आहे. हे अशी मिरची आहे आपली, याच्यामध्ये आतमध्ये असं भरून घ्यायचं आहे, म्हणजे छान स्वाद लागते मग त्याला. आणि तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही चमच्याने पण करू शकता. छान असं भरून घ्यायचं हे, असं अशी पूर्ण आतमध्ये भरून घ्यायचं. मी पूर्ण भरून घेत आहे पहिले. आणि या भरलेल्या मिरच्या आता आपण छान वाळू टाकायच्या आहे.
अशा वाळू टाकून द्यायच्या आहे पूर्ण. हे बघा, मी असं भरून राहिलेली आहे एक साईडला पूर्ण हे आहे. आपण हे याच्यामध्ये असं आत हे करून डायरेक्ट असं भरून घ्यायचं आणि थोडंसं एक्स्ट्रावालं असं खाली टाकून द्यायचं, बाकीचं ठेवून द्यायचं इकडे याच्यामध्ये सुकायसाठी. बघा, हे असं केल्याने आपल्या मिरच्यांना खूप छान स्वाद येतो. बघू शकता मी इथे उन्हामध्ये वाळू टाकलेलं आहे मिरच्या आणि छान कडकड ऊन पाहिजे दही मिरच्या वाळासाठी. आपल्या दही मिरच्या एकदम परफेक्ट बनण्यासाठी मी काही टिप्स देत आहे तुम्हाला. तर त्या टिप्स असे आहे. पहिली टिप ही आहे की सगळ्यात पहिले मिरच्या हे आपल्याला एकदम तिखटही घ्यायच्या नाही आहे आणि फिक्याही घ्यायच्या नाही आहे आणि थोड्याशा जाडसर घ्यायच्या आहे, कारण की त्या उन्हात वाळल्यानंतर बारीक होतात. आणि दुसरी टिप ही आहे की त्याच्यामध्ये मीठ टाकताना थोडंसं जास्त टाकायचं. आणि तिसरी टिप ही आहे की दही हे आंबटच पाहिजे, गोड दही घ्यायचं नाही, आंबटच दही घ्यायचं. आणि आपल्याला पूर्ण रात्रभर त्याला छान भिजू घालायचं आहे, मुरू द्यायचं आहे. असं नाही की तुम्ही 1 तास 2 तास ठेवलं आणि मग वाळू टाकलं, असं नाही. त्याला छान रात्रभरच मुरू द्यायचं असते. आणि नंतर हे आहे की आपल्याला त्याच्यासाठी ऊन ही खूप जास्त प्रमाणात पाहिजे असते दही मिरच्याला. तर त्यासाठी आता मार्च सुरू आहे, तर एप्रिल मेची ऊन चांगली असते आणि सकाळी उठल्याबरोबर त्याला उन्हात टाकून द्यायचं, पूर्ण दिवसभराची ऊन लागू द्यायची आणि त्याला 2-3 दिवस चांगलं कडकड उन्हात टाकायच्या, कारण की मग त्याने काय होते, आपल्या दही मिरच्या छान पांढऱ्या फट्ट होतात. नाही तर कोणाकोणाच्या मिरच्या काळ्या याच्यासाठी होतात की त्याला ऊन जास्त लागत नाही आणि म्हणून त्या काळ्या होतात. म्हणून आपल्या ऊन फार गरजेची असते, त्याने आपल्या मिरच्या काळ्या होणार नाही. ह्या काही टिप्स आहे.
या टिप्स तुम्ही फॉलो करून तुमच्या दही मिरच्या कधी बिघडणार नाही आणि चांगल्याच राहील 1-2 वर्ष. त्याला छान कडकड उन्हातच वाळू टाकायच्या चांगलं, त्याच्यानंतरच डब्यात भरून ठेवायच्या. आणि तुम्हाला जर माझा हा दही मिरचीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. कारण की लाईक आणि सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे लागत नाही, पण मला समोर जायला प्रतिसाद मिळतो, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, prafullatai. या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करा. मी असे छान छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत जाईन तुमच्याकरता. आणि सबस्क्राईब केल्यानंतर एक बेल बटन येते, त्या बेल बटनवर तुम्ही क्लिक करा, त्याने माझे सगळे येणारे व्हिडिओ तुम्हाला दिसत जाईल. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.